बी कर, पण टी शर्ट काय फाडून राहिली माझी?
ऍक्टिंग सुरू होती तर फाडणार का खरंच मी? राहू दे.
पतला असं नाही घोटाचा, तसाच ठेवायचा. थोडंसं घट्ट झाला तर थोडंसं पातळ करत घालून.
काय का कायची सीन चालू आहे?
सीन नाही सुरू आहे, सीन हे सुरू आहे का प्रतिभाबाई भांडे घासते, कशी घासते म्हणून पाहता. थोडीशी तयारी केली आहे उगाच तरी, नॉर्मल नॉर्मल. सायलीला बोलवायला गेली होती, तुमचं माझ्या शूटिंग करून घे, थोडंसं रील बनवू एक दोन सायलीसोबत एक. भरपूर दिवसांनी सायली बी येईन. काल दिसली होती थोडीशी याच्यामध्ये ब्लॉगमध्ये, कालच्या ती वारातून सुटली होती त्याच्या कालच्याच तर video. सायली आली आहे पण अजून पता नाही आहे सायलीचा, दुसऱ्या सायलीचा का त्या व्हिडिओत काही रीलमध्ये आली नाही. आज रील बनवू एक दोन असा विचार केला, आता का होते माहीत नाही किती बनते, तर दोनचे तीन बनवू वाटल्यास. तर मायाबाईसोबत डिस्कशन सुरू आहे. मायाबाई म्हणलो आता ते काही तिला काही video घ्यायची नाही, कॅन्सल. दिस is cut हो गया, दिस इज गुस्सा हो गई.
आणि हे हे तुझी मैत्रीण हे?
हे मैत्रीण सध्या सदम्यात आहे. तिचा मित्र गेल्यामुळे ते सदम्यात आहे, त्याच्यामुळे सध्या आम्ही तिला घेतली नाही. तर अशीच मंडळी आमची तयारी सुरू आहे. आता विचार करता video करायचा. मायाबाईल म्हणलं तू काही video येऊ नको. हिने कॅमेरा पकडायला लावला एक दिवस मायाबाईले, तर माया मुंडकच कापून ठेवलं आणि video बनवला. आणि माझ्याजवळ पर्याय नाही आहे, शूटिंग करणारा कोणी आहे नाही, त्याच्यामुळं आम्ही दोघी एकीमेकीची केली होती. तर मी ना तसाच video टाकला, जसं कटला आहे तसंच टाकला, तर पाहिलंही असं लोकांना. हो, म्हणजे मग दुसरं शूटिंग सांगला असं इले द्या. खूपच एक खूपच विद्वान भेटली आम्हाला, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
आपल्या गावातले लोक विद्वान आहे ना.
सायली.
हे एक रस्त्यावर बसली भांडे घासत, हे दोन, ते तिकडे एक तीन.
सगळे रस्त्यावरच भांडे घासतात. एक मिनिट ये ना. आपण शूटिंग अंदरच घेऊ, कारण रोडवर गाड्या चालतात. मॅडम झाला हिरोईन तयार. या मॅन हिरोईन आहे, या लीड हिरोईन कोणती म्हणते साईड हिरोईन.
हा घे.
चल ये. तर आता आम्ही शूट करतो, तुम्ही समोर पहा. भेटू 5 मिनिटांत. एक कचरा नको करू दे.
तू का करताय रे?
काही नाही, गाडी तोडली आहे.
आणि दुसरी गाडी
याला याच्यानंतर गाडी घेऊन देणं बंद. कोणी गिफ्ट करत असेल तर आम्हाला करू शकता. फॉलोअर्स फॅन्स लोक जेव्हापर्यंत गिफ्ट नाही करतील तेव्हापर्यंत आम्ही गाडी, मी आता स्वतःच्या पोराला गाडी घेऊन देणार नाही. याला कोणती गिफ्ट गाडी येईल तर ठीक आहे. ॲड्रेस सांगून देतो, वडाळा पैकू चिमूर, वार्ड नंबर 1, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
तुमची इच्छा असेल तर पाठवा.
हा आमचा ॲड्रेस आहे. जर कोणाला वाटत असेल का माझ्या पोराला गाड्या पाठवावं, मला गिफ्ट पाठवावं तर पाठवावं. <laughs> मी आपल्या पैशानं काहीच घेणार नाही. असे विद्वान भेटले त्याच्यामुळे मी काहीच घेणार नाही. ॲड्रेस पूर्णपणे लक्षात घ्या.
लोक
वडाळा पैकू, जुनी वस्ती, वार्ड नंबर 1, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. Bye bye, Tata.
Hanuman मंदिरच्या बाजूला.
हनुमान मंदिरच्या बाजूला, नियर बाय हनुमान मंदिर. कसं असं होईल ना? अहो, तर मग मला तुम्ही फ्रीज जवळ या ना.
अरे, टी शर्ट फाटून जाईल ना. का तू?
अहो, फील करू द्या ना, फील.
फील करणं मी कुठं नको करू म्हणता. फील रील बी कर, पण टी शर्ट काय फाडून राहिली माझी?
ऍक्टिंग सुरू होती तर फाडणार का खरंच मी? राहू दे.